नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अमोल पाटील या व्लॉग्स चॅनेलवरती. आणि आता आपण आज आलो आहे उसाटणे गावामध्ये आणि आज आहे आपला अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचा महोत्सव आहे आणि आज आपण मैदानात जायचं आहे. आज पूजा वगैरे ठेवलेली आहे सत्यनारायणाची आणि आपण बघायचं आहे की तिथे काय काय कोणकोणती मोठी बैलं आलेली आहेत, त्यांच्याशी संवाद साधायचा आहे आणि आज त्यांच्या छोट्या छोट्या बाईट घेऊन त्यांचं मतं की हे जे बंदीनंतर उठल्यानंतर जे आज परत बैलगाडा संघटनेचं जे शर्यती चालू झालेले आहेत, त्यांचं जे मतं आहेत तर आजच्या याच्याबद्दलची ती घ्यायची आहे. चला तर आपण जाऊया मैदानावर. मित्रांनो पाहू शकता इथे मान्यवरांसाठी स्टेज तयार केलेला आहे. त्याच्या बाजूला आहे सत्यनारायण महापूजेचं स्टेज, जिथे आता पूजा चालू आहे. आणि इथे आपण पाहू शकता हळदी कुंकूचा जो कार्यक्रम होणार आहे महिलांचा वगैरे, त्याच्यासाठी हे स्टेज आहे. आणि इकडे जे आखाडा तयार केलेला आहे आणि स्टेज तयार केलेलं आहे ते कुस्त्यांसाठी केलेलं स्टेज आहे. इथे कुस्त्या वगैरे होणार आहेत, मल्ल येणार आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. आता सध्या त्यांचं नियोजन वगैरे चालू आहे. तिकडे मैदान तयार करायचं चालू आहे मल्लांसाठी. आणि इकडे तुम्ही पाहू शकता की बँड पथकासाठी सुद्धा स्टेज तयार केलेला आहे. म्हणजे पूर्ण तुम्ही नियोजनाचा जे नियोजन आहे ते तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे त्यांचं नियोजन आहे या बैलगाडी संघटनेचं. आणि तुम्हाला म्हणजे तुम्ही पाहू शकता की अक्षरशः म्हणजे असं कोणाला हे नाही केलेलं की नुसती जे म्हणतात ना की बैलगाडा बैलगाडा फक्त, तर बैलगाडा नाही तर बैलगाडा बरोबर बरोबर कुस्ती, कुस्तीबरोबर तुमचा शाहिरी कार्यक्रमसुद्धा इथे होणार आहे. तर आपण बघू शकता हे स्टेज वगैरे प्रत्येक गोष्टीसाठी, प्रत्येक खेळासाठी, जे पारंपरिक खेळ आहेत त्या प्रत्येक खेळासाठी एक स्टेज तयार केलं गेलेलं आहे. आणि इकडे ह्या फाटी आहेत, तुम्ही बघू शकता बॅरिगेट्स वगैरे लावलेले आहेत. त्याच्यानंतर तिकडे महिलांकरिता सुद्धा एक स्टेज तयार केलेलं आहे जिथे महिला बसू शकतात. एक सेपरेट स्टेज तयार करण्यात आलेलं आहे. म्हणजे तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे हे नियोजन केलेलं आहे. अक्षरशः म्हणजे असं नाही की पहिलं बोललं जायचं की अरे पुरुषांचा खेळ बैलगाडा फक्त पुरुषांचा खेळ, बैलगाडी म्हणजे सगळं मर्दाचा खेळ, पण इथे सर्वांना इथे सामील करून घेतलेलं आहे. महिलांना सुद्धा इथं आमंत्रित केलं गेलेलं आहे. आणि फॅमिली, आजूबाजूचे नातेवाईक असं सर्वांना इथं आमंत्रित केलं गेलं आहे. जे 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 बैलगाडा क्षेत्रात आहेत, शर्यत शौकीन आहेत, त्या सर्वांसाठी सांगितलेलं आहे की तुम्ही आपल्या फॅमिलीला सुद्धा घेऊन येऊ शकता बघण्यासाठी, कारण त्यांच्यासाठी सुद्धा सर्व प्रकारचे कार्यक्रम इथं आयोजित केले गेलेले आहेत.
वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः,
दादा नमस्कार, कुठून आलात आपण?
गणपतीला वैद्य महागणपतये नमो नमः.
तुम्ही पाहू शकता कशी गडबड चालू आहे, लगबग चालू आहे, प्रत्येकांची लगबग इथे चालू आहे प्रत्येक गोष्टीसाठी, नियोजनासाठी.
सुप्रतिष्ठिता सन्तु महागणपतये नमः.
तिकडे सत्यनारायणची पूजा चालू आहे. इथे आपले कॅमेरामॅन सगळे बसलेले आहेत, सेटअप चालू आहे त्यांचा, शर्यत वगैरे चालू व्हायच्या अगोदरचा कार्यक्रम चालू व्हायच्या अगोदरचा. आणि इकडे बघू शकता काही महिला आलेल्या आहेत, त्या सुद्धा इथे बसलेल्या आहेत, ज्या हळदी कुंकवासाठी आलेल्या आहेत.
सुप्रतिष्ठिता सन्तु. उपवस्त्रार्थे वस्त्रोपवस्त्रार्थे अक्षदान समर्पयामि.
दादा आपले सबस्क्रायबर भेटले. दादा नमस्कार.